नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे, पुण्याहून स्वागत आहे. सध्या दिवाळी दसऱ्याची म्हणजे आहेच, सुरू होणारच आहे. त्यासाठी तुम्ही चंदेरी जर घेणार असाल तर चंदेरीमध्ये नवीन स्टॉक मस्त आलेला आहे. ज्यांना ज्यांना हवे आहे, आता एक लक्षात घ्या, नो ऑफर नो डिस्काउंट, फक्त सगळा फ्रेश माल असणार आहे आणि बाहेरच्यापेक्षा आपले ऑलरेडी रेट कमीच आहेत, नो डाऊट. त्याच्यामुळे एकदा नक्की या, व्हिजिट करा. चंदेरीमध्ये मस्त स्टॉक आलेला आहे. त्याला एक एक कलर्स दाखव सगळे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळी फॅन्सी व्हरायटी, लाईनिंग, आपली ट्रेडिशनल, आपण नवीन बॉर्डर पण त्याच्यामध्ये बनवून घेतो. त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या बॉर्डर बनवून पण घेतल्या जातात आणि वेगवेगळे तुम्हाला डिझाईन पण ह्याच्यात बघायला भेटणार आहे. त्यासाठी प्रत्यक्षात तुम्ही शॉपला जालात ना तर तुम्हाला छान व्हरायटी बघायला भेटणार आहे. बघा, एकदम नवीन व्हरायटी आलेली आहे सगळी. हा तर फक्त टेलर आहे या साड्याचा. तुम्ही प्रत्यक्षात शॉपमध्ये आल्यानंतर खूप जास्त तुम्हाला बघायला भेटणार आहे चंदेरीमध्ये. असं युनिक, जे तुम्ही कुठं बघितलं नाही, जे तुमच्याकडे नाहीये, ही अशी व्हरायटी बघायला भेटणार आहे चंदेरीमध्ये. खूप सुंदर कलेक्शन आलेलं आहे, कारण हे दिवाळी दसरा स्पेशल असं असणार आहे चंदेरी. मस्त स्टॉक आलाय बघा, मस्त. आता ही असणार आहे व्हाईट, म्हणजे व्हाईट कोण ठेवत नाही, पण आपल्या इथे तुम्हाला 100% छान बघायला भेटणार. आता बघा, ही एक आहे बघा, काजलनी घातलेली, तिच्या करवा चौथला ही सेम साडी आहे. ही मस्त साडी आहे, मस्त, एक नंबर कलेक्शन आलेलं आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट या. हे बघा, आता ही पण एक हरणाची जोडी असते, ही पण मस्त साडी आहे बघा, असं फॅन्सी व्हरायटी. त्यांच्यानंतर ही ट्रेडिशनल व्हरायटी. वा, मस्त साड्या आहेत बघा. हा असणार आहे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग मोरपंखी कलर. आणि आम्ही आत्ता बनवून घेतात सध्या जस्ट ह्या साड्या. हे बघा, ही सध्या आपण बॉर्डर बनवून घेतलेली आहे, छान आहे. ज्यांना चंदेरीमध्ये थोडं एक्सक्लुझिव्ह बघत असाल ना, हे एक नंबर. म्हणजे चंदेरी वापरून वापरून कंटाळा आणि वेगळं काही बघत असतात तर हे कलेक्शन एकदम युनिक, छान, मस्त असं असणार आहे हे साड्या. हे बघा या साड्या, यात तुम्हाला लाइनिंग पण बघायला भेटणार. ही लाइनिंग. सध्या हे खूप चाललंय चंदेरीमध्येच पट्टू मध्ये दिला पट्टू, म्हणजे सिल चंदेरीमधले सगळ्यात चांगली क्वालिटी. ही एकदम सॉफ्ट असते आणि चंदेरी जर आपण नॉर्मल घेतली थोडी फुगते, ही तशी फुगणार वगैरे काहीच नाहीये. मस्त साड्या आहेत, मस्त. हे बघा, हे कलर बघा ना, काय सुंदर आले सगळे. वेगळे कलर्स आहेत, वेगळ्या डिझाईन्स आहेत. तुम्ही शॉपला आल्यानंतर तुम्हाला भरपूर बघायला भेटणार आहे चंदेरीमध्ये. दिवाळी दसरा स्पेशल चंदेरीमध्ये असणार आहे.
त्यासाठी लवकर या, व्हिजिट करा. आणि दिवाळीची गर्दी टाळण्यासाठी तुम्ही आत्ता जर खरेदी करायला आलात तर छान मस्त तुम्हाला बघायला भेटेल असं निवांतमध्ये. त्यासाठी फास्ट या. लिमिटेड एडिशन असतं, म्हणजे कलर गेल्यानंतर तुम्हाला हे कलर भेटू शकत असं नाहीये, कारण चंदेरी बनण्यासाठी कमीत कमी 30 ते 35 दिवस एक चंदेरी बनण्यासाठी लागतात. त्यासाठी फास्ट या, लिमिटेड स्टॉक आहे. आणि दिवाळीसाठी तर नो डाऊट हे खानदानी लुक दिसतात साड्या अंगावर दिल्यानंतर असं रिच लुक आहे. त्यासाठी व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ अशाच साड्या तुमच्यासाठी आपण रोज घेऊन येणार आहोत. ते पण नो ऑफर नो डिस्काउंट. आपल्याला डिस्काउंट नसतं आणि ऑफर पण नसते. पण ज्यांना क्वालिटी घ्यायची ना त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा.